तर मित्रांनो, मी आता चालले असं रत्नागिरीक. आमचो सडन प्लॅन बनलो मंगळवारी सकाळी आणि आता आम्ही चाललो बुधवारी. दिवा ट्रेनला पकडली. ह्यो कौस्तुभ, सर्वेश बाय डबो सोदतो आमच्याकडे आता स्टील आमका माहीत नाही. तर पुढे पुढे चलत जाय दो. तर ह्या ब्लॉगमध्ये तुमका दाखयते रत्नागिरीक आम्ही खंय खंय फिराक जातलो, कोणते कोणते स्पॉट करतलो. तर ह्यो ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. आता आमका डबो भेटलेलो असा. सर्वेश बाबा फुल एकदम तयारी दिलेलो असा. कौस्तुभ भाई आपलं तिकीट बघता. लोकल नाही जातो काय दिसता तर बघा. आता आमची 5 मिनिटं ट्रेन सुटतली. तर गणपती बाप्पा
मोरया.
ट्रेन थांबलेली आणि आता लुडो घेतो आम्ही. टाइमपास नाही डोक्याचं एकदम. गेम चालू आता आमचं. सर्वेश माझ्यामध्ये हरा गेलेलो हा, कारण माझे 3 बुतूत गेले आणि एक दारात उभो हा. सर्वेश थोडं आता हरा गेलो त्याच्यामुळे चारले गेले.
तुझे चारही गेले, तुझे चारही गेले.
अरे बाय, सर्वेश थोडं फ्रस्ट्रेटेड आता रडतलो वाटतं. तर आता आम्ही रत्नागिरीत पोचलेलो असू. जस्ट उतारलो, 12:45 वाजलेलो असा. एकदम गरम हिसर बेकार होता. आणि रत्नागिरी गेल्यावर स्वागत कसा होतो तुमका सगळ्यांकाच माहिती आहे. एकदम वास येतलो मग समजावा. आणि भाई लोक आपले थोडे टायर्ड त्याच्यामुळे
माशांचो वास येत नसतो.
त्या लागा. आता आम्ही जाऊन बघतो, थोडा फ्रेश ना बोलतो, त्याच्यानंतर आपण काहीतरी खातलो पहिला, त्याच्यानंतर पुढे तुमका दाखवते. चलो. स्टेशन तर एकदम पॉवरफुल बनवलेला असा. ओपनिंग बिपनिंग म्हणजे पॉवरफुल दिसता थोडा भारी. रात्रीचा अजून भारी दिसताला. मित्रांनो, आता आमका पतू आपलो पतू भाई जॉईन झालेलो असा. आता त्याका सगळा माहिती आहे. तो एक हयचा हडेत राहता, तो हयतोच झालो.
अडे कॉलेजात आहे भाई, अडेचो नाही, लोकल झालेलो आहे मी आता.
हा लोकल आता तो झालेलो हा.
लोकल झालेलो 2 वर्षात
आता इकडच्या एका आम्ही हॉटेलमध्ये इलो, जरा फ्रेश ना होतलो, कंटाळलो इलो. बाईक रेंटल वाल्यांतर एक नंबर काय बोलतले, त्यांनी एक ऍड्रेस घातल्या बहिणावर आणि <laughs> दुसऱ्याकडे त्याचा या थंय गेलू तर या फालतूगिरी एक नंबरची आहे सगळीकडे. म्हणजे स्कॅम असतं शहर, आपण त्याच्यात समजान घेऊया, शिकान घेऊया. आता पतू आज इल्लेलो, आता काय प्रॉब्लेम होऊचोच नाही. आता हॉटेलमध्ये तू बघा. ही आता आम्ही थाळी घेतली दुपारच्या जेवणासाठी. पतू आता आमका पाऊस दिलेलो आता. सकाळी इतक्या ऊन होता आणि आता सकाळी ह्या ॲप हिंदी चॅट झालेला. कौस्तुभ तर गाईत घालता.
बच्चे परेशान है.
काय भेंडी लागलेली वाट बघ.
हर तरफ कोहरा ही कोहरा.
कोहराच झाला आता. खरा कोसळ ते धारा आता आमच्या बरोबर.
पोंचो घेऊचो लागतो आता.
नरकासूर बुडवतो लागतो.
काय रे, आता एक पोंचो घेऊचो लागतो तरच काहीतरी.
ताच करूचा लागतं, अजून काय नाही.
देवाच्या मनात असला का सगळा बरा होता असा आमचा आलेला. पाऊस आता बंद आलो बरोबर. आणि आता आम्ही जाऊक सुरुवात केली परत गणपतीपुळेच्या रोडला. आता आम्ही पहिले तुलू बघतलो रवाचा काही काय हा आता कौस्तुभ आणि पाटी असत ते बघा, हे बघा कौस्तुभ आणि मग आम्ही म्हणजे ते थोडे स्पॉट आहेत ते आता बघतलो. पावसान थोडं मुडप केलो बट देव तर काय बाबा सगळा पॉसिबल. बाकी काय काय बघू
तुला होतोय
व्ह्यू एक नंबर हा बाप.
व्ह्यू.
पण तू कसं वाटतं व्ह्यू?
अरे भाई एक नंबर हा. ए
एक नंबर, पैसा वसूला. पाऊस इलो पण एकदम चांगला आला पाऊस इलो.
त्याच्या वातावरणामुळे व्ह्यू होतो पाऊस इल्यामुळे.
हा ताच, बाकी काय नाही. तर जाता जाता आम्ही या Ware beach पण बघितलेलो, असं एकदम खतरनाक मस्तच वाटतंय. पावसामुळे थोडा थोडा प्रॉब्लेम होता.
त्यामुळे
पण तू काय वाटतं?
पाठी बघा, पाठी बघू शकता तुम्ही कसं दिसतंय.
पॉवरफुल एक नंबर. बघा पुरे असे तुळची झाडा, एक नंबर बेस्ट. आता आम्ही मॅजिक गार्डनला गेलेलो असू.
कम ऑन गायज, पावसापुढे काहीतरी करूया असं विषय आलेलो
कौस्तुभ
गाळी घालणार नाही आता, फॅमिली देखतीये.
आमचो. 18+ कंटेंट डाल नाही सकते.
हे बघा मॅजिक डायनासोर सुद्धा असा आहे.
गंगा मा बैठी. ए बाबा,
आता हेच जाऊचा पडतला कारण आपल्या बाकीचे सगळे रस्ते बंद आले, कारण आमका लेट झाला.
त्या कोणाचं तरी नाव आमा
पावसान सगळी हैराण केला, बाकी काही एक नाही.
पावसान हैराण केला आमका.
ती पार्ट 1 वाला आहे.
मॅजिक आम्ही करतो तुला पावसाच्या पुढे आता.
मॅजिक या मॅजिक गार्डन मध्ये काहीतरी मॅजिक जावं आणि पाऊस आधी जावं शिरा पडली होती.
योगेश बाबा या नको.
उद्या सकाळी आता बाहेर पडावं आमका सकाळ. आता पहिलं मॅजिक गार्डनात जातो, दाखवते कसं काय. ह्या आता तिकीट काढलं आम्ही आणि हे सगळे मॅजिक शो बुक जातो आता. या बघा, चलो
काका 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 जादू बघूचो आम्हा.
हे बघा साप बघा खतरनाक. हे दाखव दाखव, हे कर कर कर. हा आता शो सुरू होतो. ये देखो ये देखो कितके बघा सूरज कितके दिसतात ते बघा. खडे बाबा
जॉन विक देखिए.
पॉवरफुल रे पॉवरफुल. ह्यो एक्सपिरियन्स भारी होतो इथं, तुम्ही मस्ट विजिट. पॉवरफुल वाटता हिसर तुम्ही याच एकदा येऊ गया, पैसा वसूल तसा. चला आता नेक्स्ट भाई बस हुआ ना अभी, चलो हा एक्झिट कर.
करू.
चल काय शोधूचो असं रस्तो आमका काय कळणार ना, खडे जातो ते आमका कळणार.
इधर आओ, इधर आओ.
हे खंय बाबा
किधर जाना है बे? कौस्तुभ कपाळ आपटून घेशील, बाकी काय नाही.
बाबा हे आमचे भाई लोक बघा दोघे
कपाळ आपटून घेशील.
ए या ब्लॉग
काय तो होतो खतरनाक होतो, तो काय कळणार ना. मधीच व्हायचं थोडा सिस्टम हँग जाता, बट बरा मजा आया.
मजा आहे.
पर ये मजा है मैं सबको देना चाहता हूँ. तर पुढले आम्ही शोक जातो काहीतरी बघूया कसा काय. आता थ्रीडी गेलेले आहेत बंदे माझ्या.
तर आता 3D आम्ही जुरासिक पार्कचो एकदम काय म्हणतात जुरासिक वर्ल्डचो एकदम साधा व्हर्जन बघला 3D मध्ये.
झाडा कापल्या ना.
Jurassic world कॉल ऑफ ड्युटी सारखे होत थोडासा.
आता आम्ही पुढे जातो. आता पुढे चाललो कसं कोणतो शो ही वात म्हणजे केला सगळा भारी दिसाक एक नंबर. खडे रे
ती माझ्या गेली सगळी.
धरतले ते.
चक्को जाम झालं. या बघा अजून कोण खटखट आहे ना, या खटखट आहे ना कोणतरी.
मुंबई.
सर्वेच चक्को जाम झालं बियानो झाले.
काहीतरी हय भूत आला, हय घालते बाबा घालते. हॅलो
हॉरर के नाम पे कॉमेडी कर दिया साला.
भोगा तांडव चल.
आमतरी
भाऊक तर दी म्हणता भाई हळूहळू.
कौस्तुभ राणे डुईंग घराघरान फिरायने मोडून टाकशील बाबा.
एक नंबर भाई.
शाबाश कौस्तुभ, शाबाश रे.
शुरुआत बड़ी अच्छी हुई है.
अरे भाई
तू थंयच जाता रे, काहीतरी विषय आहे.
एका विसरलो काय करूचा आता.
तो हँग झालो.
System launcher isn't respond.
परत जातो.
चल चल कौस्तुभ सोड रे.
System launcher आणायचो.
इलो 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 इलो.
अरे वा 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 वा, पैसा डबल, पैसा डबल, 200 में 400.
आता ती
थोडं आता ओपन त्याच्या आत लागलो बघा.
हा बरे आपण करतो हुशार.
हात थरथर
काय गोतलंय काय काढ बाहेर आणि
अरे वा.
एक तरी ना रवलो बघ कसो घेऊन हातात. ओय
माझ्या ह्याच्यात पण बरा दिसता.
काहीतरी केल्यासारखे आता वाटलं आमका. गणपती गेल्यासारखे हयसर वाटलं. गेम्स बरे होते हिसर या तुम्ही सगळेजण, म्हणजे चान्स भेटलो तर या, रात्रीचा या अजून बरा वाटता.
बाबा चल
सो आता आम्ही फ्रेशन अप होऊन इकडे म्हणजे जेव गेलेलो असू. सगळेजण थोडे दमले, या पावसान कंठाव दिलो, शिरा पडली ते तोंडात. हे बघा आता आमचा जेव घेतला तिकडे सेल्फ सर्व्हिस असा जाऊन हाडतंय. बघूया कसं असतं सगळं सांगते मी. What thali looks like, best thali. मस्तपैकी जेवतो आम्ही. पतू
हा बतू आहे याला.
नवीन ब्लॉगर बनताय हो का, नवीन ब्लॉगर बनता.
भाई शेफ तो मुलगा आहे.
जो हिरा होतो तो मोदक वाटला मला.
<laughs> तर आता आमचा सगळा जेवण बिवण झालेला असा आणि ह्यो दिवसाचो शेवट असा. तर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पतू आमचो काय सांगता ऐका.
मी काय बाबा आता उठच उद्या 5 वाजता.
डे 2 साठी.
आमचे काका अंका दाखय, मॅनेजमेंट वाले काका.
<laughs> चला उद्या डे 2 मध्ये भेटाया. Bye bye, good night.
बाबा हे अडे अडे दाखय रे जरा, हे अडे दाखय रे, ए अडे दाखय हे.
सुदन गार्ड लाईट.
तर दाखय, तर दाखय.
ह्यो माणूस आम्ही हेका काय रे ह्यो काय म्हणतो कुंफू पांडा आम्ही लागी केलो रत्नागिरी, नाही तर काल धरतो काय रे सुके वाटाणे खाऊ होतो जरा जर चालू.
चालेल, मेसची आठवण करून देऊ नको. ओके राव.
आज तेका कसला quality भोजन गावला तर विचारा.
चलो bye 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 bye, good bye.